Shri Swami Samarth, Jai Shankar. दिवाळीची सुरुवात होती आहे आणि वसुबारस म्हणजेच आपल्या दिवाळीच्या पहिल्या दिवसाची सुरुवात. अश्विन महिन्यातील वद्य द्वादशीला आपण वसुबारस साजरी करतो. वसु म्हणजे संपत्ती आणि बारस म्हणजे 12वा दिवस. घरोघरी गाईची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. आपल्या शास्त्रात, आपल्या धर्मात गाईला खूप सारं महत्त्व आहे. एका गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो अशी मान्यता आहे आणि या वसुबारसच्या दिवशी वासरासहित गाईची पूजा केली जाते. आपल्या श्रीकृष्णालाही गाय अत्यंत प्रिय होते. तो गायींना सांभाळणारा गोपी झालेला होता. याच गाईला लक्ष्मीचे रूपही मानले गेलेले आहे आणि आपल्या घरात लक्ष्मीची कृपा राहावी, लक्ष्मीचं आगमन व्हावं, घरात बरकत राहावी म्हणून वसुबारसच्या दिवशी गाई आणि वासराची पूजा ही आवर्जून केली जाते. गाय वासराची पूजा करायला म्हणजेच आपल्याकडे कुठल्याही धातूची मूर्ती असेल तर त्या मूर्तीची तर पूजा करायचीच आहे. पण आता आपण शहरात राहतो, पण आवर्जून काही ठिकाणी गाय वासरू हे आणलं जातं आणि तिथे पूजा केली जाते. तर त्यावेळेलाही आपण त्या गाय वासराची जाऊनही पूजा आवर्जून करावी. आणि आपल्या घरात जी कुठली धातूची मूर्ती असेल त्या मूर्तीचीही, त्या गाय वासरूच्या मूर्तीचीही आपल्याला पूजा करायची आहे. याच दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून सगळ्यात आधी तर आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जे पंचगव्य असतं ते टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. पंचगव्य हे गाईपासूनच तयार झालेलं आहे. हे पंचगव्यही पूजेच्या कुठल्याही दुकानात किंवा आपल्या केंद्रामध्येही मिळतं. दीपावली संचामध्येही पंचगव्य हे असतंच, पण त्यामध्ये नसेल किंवा केंद्राजवळ नसेल तर पूजेच्या दुकानातही पंचगव्य आरामात मिळून जाईल. पंचगव्य हे पाण्यात टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्यातील जी नकारात्मकता असेल, जे काही दोष असतील ते निघून जाण्यास मदत होत असते आणि आपलं सकारात्मकतेने आपला ऑरा हा सकारात्मक ऊर्जेने भरून जातो. त्यामुळे आपल्या घरातील प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात पंचगव्य हे आवर्जून टाकावं. आपल्या घरातील गायवासराच्या मूर्तीची पूजा झाल्यानंतर जिथे कुठे जर जवळपास गोशाळा असेल किंवा कुणी सोय केलेली असेल गाय वासरू आणून त्याच्या पूजेची, तर तिथे जाऊन या वेळेला आवर्जून गाई आणि वासरू यांना या दिवशी आवर्जून गूळ खायला घालावा. गूळ खायला घालताना तो आपल्या दोन्ही हाताच्या ओंजळीने गाई आणि वासरू यांना खायला घालावा, कारण तो गूळ जेव्हा ते खातात तेव्हा त्यांच्या जिभेचा जो स्पर्श आहे तो आपल्या हाताच्या रेषांना होतो आणि आपल्या दुर्भाग्याच्या रेषा पुसून आपलं आयुष्य हे भरभराटीचं आणि समृद्धीचं होण्यास मदत होते. हा उपाय खूप प्रभावी आहे आणि बरेच जण हा उपाय असाच करतात की गाईला खायला घालताना ते दोन्ही हाताने त्या दोन्ही ओंजळीने खायला घालतात. पूर्वीचे लोक गाईला खायला घालताना त्या पद्धतीनेच खायला घालायचे. आता गाईची पूजा करताना तिच्या पायावर थोडं पाणी ओतावं, तिच्या कपाळी हळदी कुंकू टाकावं, अक्षदा टाकाव्या. ह्या सगळ्या गोष्टी करताना जो कुठला माणूस असेल त्याच्या देखरेखीखाली गाईची पूजा करावी. आणि याच पद्धतीने आपल्याला वासराचीही पूजा करायची आहे आणि दोघांकडेही आपल्या घराच्या भरभराटीसाठी प्रार्थना करायची आहे, कारण गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो. जो कोणी गाईची मनोभावे पूजा करतो त्याच्या घरामध्ये लक्ष्मी ही नांदत असते. आणि या दिवशी करायचा अजून एक उपाय म्हणजे या दिवशी गाईच्या पायाखालची जी काही माती असेल ती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. अगदी थोडीशी अशी माती घेऊन यायची आहे. ही माती घरी घेऊन आल्यानंतर आपल्या घराच्या चारही कोपऱ्यामध्ये ही माती ठेवायची आहे. जर एखादी घरातली आजारी व्यक्ती असेल तर तिच्या उशाखाली ही गाईच्या पायाखालची आणलेली माती एखाद्या पुडीत बांधून तिच्या उशाखाली ठेवावी. जर घरात एखादी व्यक्ती नकारात्मक वाटत असेल तर तिच्या उशाखालीही आपण ही गाईच्या मातीची पुडी नक्कीच ठेवू शकतो. याच्यामुळे खरंच सकारात्मक बदल हे नक्कीच जाणून येतात आणि हे उपाय खरंच करून बघा, ह्याचे प्रभाव आवर्जून दिसतात. आता ही जर आपण जी चारही कोपऱ्यामध्ये माती टाकलेली आहे ती दुसऱ्या दिवशी झाडून तर निघून जाते, पण जी उशाखाली माती ठेवलेली असते ती माती दुसऱ्या दिवशी आपण आपल्या झाडाच्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये टाकू शकतो आणि ती झाडाच्या कुंडीमध्येच टाकावी. हा उपाय आपण वर्षातनं एकदाच म्हणजे वसुबारस ह्या दिवशीच करू शकतो. त्यामुळे ज्यांना कोणाला हा उपाय करायचा असेल, ह्याचा प्रभाव बघायचा असेल तर त्यांनी या दिवशी हा उपाय नक्कीच करून बघा. या दिवशी बरेच जण उपासही करतात आणि नैवेद्य म्हणून बाजरीची भाकरी, गवारीची भाजी आवर्जून केली जाते. त्यामुळे वसुबारसच्या दिवशी हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते नक्की करून बघा आणि गाई वासराचा आशीर्वाद घेऊन आपल्या आयुष्यात भरभराट होण्यासाठी नक्कीच प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.